आपल्या जर ताई ह्या आपल्या खासदार म्हणून मोदी साहेबांसोबत त्या ठिकाणी खंबीरपणानं देशाच्या सर्वभौम सभागृहात उभ्या राहिल्या तर तुमचं पहिलंच विकासाची फार मोठं कनेक्शन आहे आमचा दल बॅकलॉग राहायला बिडाचा सर्वप्रथम बारामती लोकसभा मतदार संघाच्या महायुतीच्या उमेदवार आदरणीय सुनेत्राताई अजितदादा पवार की बुद्धीचा वापर जास्त करा त्याने कुणी फटाकडे बजवले त्यांनी अतिशय बुद्धीचा वापर जास्त केल्या परीक्षा देतात आज आपला उमेदवार सुनेत्राताई अजितदादा पवार यांना दलित महासंघाचे अध्यक्ष पहलवान बाळासाहेब पाटोळे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मचिंद्र साकटे यांनी जाहीर पाठिंबा दिला मी त्यांचे मनापासून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि महायुतीचा एक कार्यकर्ता या नात्यानं त्यांचे आभार व्यक्त करतो लोकसभेच्या निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याच्या वळणावर आपण आलो आहे येत्या सात तारखेला बारामती लोकसभा मतदार संघाचं मतदान लोकसभेचं मतदान म्हणजे लोकपंचायतीचं म्हणजे ग्रामपंचायतीचं नाही जिल्हा परिषद पंचायत समितीचं नाही नगरपंचायत नगरपालिका महानगरपालिकेचं नाही विधानसभेचं नाही तर हा देश पुन्हा कुणाच्या ताब्यात द्यायचा आणि खऱ्या अर्थानं हा देश ज्याच्या ताब्यात देईल हा देश त्याच्या ताब्यात दिल्यानंतर देशातली एकशे चाळीस कोटी जनता सुखी राहणार रह। आहे या एकशे चाळीस कोटी जनतेच्या जीवनमानामध्ये बदल होणार आहे या देशाची पत प्रतिष्ठा जगामध्ये वाढणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं या जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या अठरा पगड जाती धर्माचे लोक ज्या देशात गुन्हा गोविंदाने राहतात त्या देशाकडं कुणी वाकड्या डोळ्याने बघणार आहे का याच्यासाठी ही निवडणूक फार महत्वाची आहे एकीकडं महायुती म्हणून एनटीए म्हणून गेली दहा वर्ष या देशाचा कारभार आदरणीय मोदी साहेब सांभाळतात दहा वर्षातली या देशाची प्रगती पाहता आज देशातले दे जवळजवळ तेहतीस पक्ष मोदी साहेबांना पाडण्यासाठी देशातल्या विविध भागातून एकत्र आल्या हिंदी नावाचा एकीकडे एक आयपीएलची टूर्नामेंट सुद्धा चालू आहे आताची लोकसभेची निवडणूक जर टूर्नामेंट ची संलग्न केली तर एका ला आउट करायला तेहतीस फिल्डर स्टेडियम मध्ये लावावेत अशी परिस्थिती जशी आहे तसं आता मोदी साहेबांना आउट करण्यासाठी या इंडीने तेहतीस सण एकत्र केले पण तरी सुद्धा आज जबाबदारीपूर्वक आपल्याला सांगतो की तेहतीस का सहासष्ट जरी प्लेअर फिल्डर म्हणून उभे केले ते ह्यांच्या डोग्याहून सगळ्यांच्या बॉल मोदी साहेब विजयाचा तिसऱ्यांदा या देशात पार केल्याशिवाय राहणार नाही मला प्रधानमंत्र्याला त्या मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागतो की भारताची ताकद मोदी साहेबांनी या ठिकाणी जगात घे हे माझ्यासाठी महत्वाचं एवढी पत होती गेली आपल्या मी काय फार जगात फिरलो नाही पण वस्तुस्थिती ही आहे की एकेकडं एक एनडीए म्हणून टीका करत असताना की एनडीए मध्ये एका जाती पातीचं धर्माचं वेगळं राजकारण या आहे अचानक प्रश्न आपल्याला विचारायचे या देशातल्या ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन दिलं जात या देशातल्या ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन दिलं जात असताना केंद्रातलं मोदी सरकार या ऐंशी कोटी जनतेतलं कोण कुठल्या जातीच कोण कुठल्या धर्माचं हे धर्म हिंदू आहे मुस्लिम आहे बघत शेतकऱ्याला मोदी साहेबांकडून वर्षाला सहा हजार रुपये मिळतात त्याची प्रेरणा घेऊन राज्यामध्ये मी कृषी मंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या फडवणी साहेबांच्या दादांच्या नेतृत्वाखाली सहा हजार रुपये राज्याने द्यायचे ठरवल्या वर्षाला शेतकऱ्याला बारा हजार रुपये द्यायचे महाराष्ट्रात एक कोटी शेतकऱ्यांना या ठिकाणी बारा हजार रुपये वर्षाला आपण देतोय का ह्या एक कोटी मध्ये कोण हिंदू कोण मुस्लिम बघितलं जात कोण कुठल्या जातीचा बघितलं जात उज्व्याला गॅस कनेक्शन दिले कोण कुठल्या जातीचा धर्माचा म्हणून बघून नाही आयुष्यमान कार्ड मधून सामान्यातल्या सामान्य माणसाचा विराज आज मोफत होतो ज्याचा इलाज होतोय तो कुठल्या धर्माचा याचा विचार मोदी साहेबांनी कधी केला सा नाही सबद्ध देश एकशे चाळीस कोटी जनता माझी कुटुंब आहे कोविडच्या काळात सुद्धा लसेसाठी आपल्याला दुसऱ्या देशासमोर भीक मागावी भी लागते का अशी परिस्थिती आली असताना आपल्या देशामध्ये दे लस निर्माण करून उर्वरित बत्तीस देशाला लस पुरवणारा आपला देश आज आपण त्याच्यामुळे जिवंत राहिलो याच्यासाठी आपलं एक मत यावेळेस तिसऱ्यांदा मोदी साहेबांना देण्यासाठी सुनेत्राताई अजितदादा पवारांच्या घड्याला मतदान आपल्याला करायचं पण याच्या पलीकडे आपला प्रश्न गंभीर आहे तो प्रश्न गंभीर काय बावीस गावात पाणी नाही अख्या जिल्ह्यात पाणी नाही तुमचा प्रश्न गंभीर बावीस गावात पाणी नाही पण बावीस नाही ही गंभीर परिस्थिती आहे तुमच्या शेतीला पाणी नाही म्हणून गंभीर परिस्थिती आहे आम्हाला प्यायला पाणी नाही म्हणून आमची गंभीर परिस्थिती आहे पाणी त्या तुम्हाला शेतीला नाही आम्हाला प्यायला तेवढंच पिड़ा की तुमच्या शेतीला मिळालं तर तुमच्या पिढ्याला पुण्याचं कल्याण होणार आणि तुमच्यासारखं आमच्या शेतीला जर मिळालं तर आमच्या इकडले सुद्धा लोक इकडे ऊस तोडायला येणार नाही तिथं ऊस पिकवी तेव्हा अशी परिस्थिती पिकू माई वगैरे सांगतात उद्या या बावीस गावाचा प्रश्न सोडवायचा हा बावीस गावाचा प्रश्न सोडवायचा असेल त्याला निधी फार मोठा लागणार आहे यातला भाग नाही एकदा का या, एक या त्रि देवांनी एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आजी दादा साहेब आणि इथले दोन देव आणि त्याच्यात मला एक अर्धा दहा कोणते लागा असतो तर हा बावीस गावचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न शेतीचा आम्हाला पाहिजे शेतीच लिहिला पण बरं झालं तुम्ही किती गंभीर आहे बघा आमच्या पिण्याच्या पाण्याचा शब्द पिण्याचा आला तरी तुम्हाला त्याचं मत नाही आम्हाला शेतीलाच पाहिजे पण तुमच्या शेतीचा प्रश्न मार्गी लावून देण्याची जबाबदारी आणि शब्द मी महाराष्ट्रात अनेक नेते पाहिले अनेक नेत्याच्या सोबत काम केलं महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या अनेक नेतृत्वाच्या सोबत साधली सारखा पण एकदा का जनतेला एकदा का व्यक्तीला एकदा का समूहाला जर काम करतो म्हणून शब्द दिला तो शब्द पूर्ण करणारा जर या महाराष्ट्रात कुठला नेता असेल तर त्याचं नाव आहे अजितदादा पवार आणि आज ही निवडणूक चार चार का इथ तसा विचार चालला नाही इथ निवडणूक इथं देशाचा पंतप्रधान कोण हवा कोण नाही हा विषय नाही शेतीला बावीस गावच्या पाणी मिळेल नाही मिळेल ह्याच नाही इथं चाललंय भाव भाऊकीच भाव भुकीच निवडणुकीत पण मला खात्री साहेबांच्या आणि महायुतीच्या या त्रि देवाच्या माझा मागासलेला पण मला एक गोष्ट कळाली नाही एखादी मराठवाड्यात जन्मलेली आमची बहीण जी खऱ्या अर्थानं बारामतीमध्ये पवारांच्या घरी सुर म्हणून येते जी खरा झालं बारामतीचीच लेख बारामती वडे वडगाव विमाच गाव आहे ज्या गावात बाजीराव पाटील जे दत्तक म्हणून ते पदमसिंह पाटलांचे आणि सुरेंद्रा वडील मग सुरेंद्रा लेख कुठल्या जरा पहिला कुठल्या झाल्या बारामतीचीच लेख पवारांकडे सुरू म्हणून आली तर मतदान सुनला का लेखल करायचं म्हणून अरे तुमच्या घरात आपल्या मुली आहेत उद्या कुणाची तरी सून म्हणून होऊन जाणार आहे कुणाची तरी लेख आपल्याकडे सून म्हणून येणार फक्त एक निवडणूक जिंकायची याच्यासाठी तर राजकारणात एवढी वाईट वेळ कुणावर एवढी एवढी वाईट वेळ जरी येत असेल मत मागण्यासाठी आणि ते एवढ्या उत्तुंग नेतृत्वाला हे मला जर कळत आहे तुम्हाला भावना नाही तुम्हाला मन नाही तुम्हाला हृदय जर असल त्या हृदयाला सकळता नाही का एवढ्या निगरघट्ट मता मनाच्या तुम्ही झाला की घरातल्या सुनाला फक्त मतासाठी परकय करायचं विकास संबंध आयुष्य राजकारणात पहिल्या दिवसात पाऊल टाकलं त्या दिवसापासून ते पहाटेच्या शपथविधी पर्यंत एवढच नाही तर दोन हजार बावीसच्या त्रेपन्न आमदाराच्या सयापर्यंत आदरणीय पवार साहेबांचा सा थुका सुद्धा ज्यांनी ओलांडला नाही ते अजितदा पवार आहात असा राजकीय परिस्थिती निर्माण करायची मला कळलं नाही म्हणजे मी सासवडला आलो सासवडला हे बोलल्यानंतर माझ्या बोलण्यावरती अनेक जणांनी टीका केली म्हणले काही जणांना अगोदर भाजप सोबत जायची गडबड होती आता कुलोद मध्ये तुम्ही सोबत गेला होता त्यावेळेस आमचा जन्मही झाला नव्हता पुरोद भाजपचे भाजपचं सरकार स्थापन केलं ते संस्कार प्रदीपाला जनसंघ जनसंघ भाजप तेच तुम्ही आत्ता आत्ता भाजपमध्ये आला तुम्ही मूळ भाजपचा <laughs> <laughs> सगळं माहिती अरे मला विरोधी पक्ष नेता केला होता तुम्ही त्यावेळेस दोन हजार चौदा एक एक ते एकोणीस माझे भाषण ऐकले मुख्यमंत्री असू की प्रधानमंत्री असू याकर सोडलं होतं का घाबरलो होतो का अरे कोणी यायला तयार नव्हतं रस्त्यावर मामा तुम्ही साक्षीदार आहात एक नाही दोन नाही महाराष्ट्रात चांद्या पासून चार परिवर्तन यात्रा काढल्या महिलांना घाबर आणि तुम्ही म्हणता ज्या दोन हजार चौदा ला आम्ही पडतोय उभा राहिलोय निकाल बघतोय एकीकडे अर्ध्या निकालातच बिनशर्त भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला ते संस्कार गणेश चतुर्थीच्या म्हणजे दोन हजार सतराला ज्या दिवशी गणपती बसला त्या दिवशी दिल्ली आदरणीय साहेबांच्या सोबत विधानसभा लोकसभा मंत्रिमंडळ पालकमंत्रीपद सगळं ठरलं का मिळवलं मी म्हणलं अनेक पुरावे द्यायला तयार आहेत ते म्हणले द्या भी मी है पली मी ह्याच्या पलीकडे जाऊन मी जर खोटा बोलत असेल तर माझी ब्रेन मॅपिंग करा आणि तुमची करा खरं काय ते कळत त्यावेळेस कुणाला विचारलो ते म्हणजे संस्कार पहाटाचा शपथविधी जबाबदारीपूर्वक बोलतो साहेबांच्या संमतीशिवाय पहाटाचा शपथविधी झाला नव्हता मी जबाबदारीपूर्वक बोलतो कुठल्याही परीक्षेला मी तयार आहे पण खल्लाय कुणाला केला कुणाला केला का कारण दादासारखा कामाचा माणूस दादांसारखा पहाट पाचदा उठून बारा वाजेपर्यंत आपल्या परिसरातील आपल्या मातीतील माणसाला मोठं करण्यासाठी आपल्या भागात विकासासाठी निधी आणण्यासाठी अहो रात्र कष्ट घेतोय तो, तो खलनायक व्हावा याच्यासाठी पण त्यांनी मात्र मुलाखतीत सांगितलं ही कमाल करतो माननीय उद्धव ठाकरे साहेबांची की ते म्हणले आणि हो दोन हजार एकोणीस ला शिवसेनेला बाजूला के केलं हे आम्ही ठरवून केलं तरी उद्धव ठाकरे साहेब हसावे था। प्याकाळ वाचलं सगळं म्हणजे <laughs> भाजप पासून शिवसेना तुम्ही बाजूला केली ते संस्कार म्हणजे शपथविधी दादांना घ्यायला लावला त्रेपन्न आमदारांनी सया केल्या समर्थन द्यायचं ठरलं आणि दोन जून आम्ही शपथ घेता त्या भाजपने राष्ट्रवादीच राष्ट्रवादी लिहिली तुम्ही जसं केलं ते संस्कार आम्ही केलं एकाला एक न्याय तर द्यावा असं काय हे कशासाठी चाललंय आणि स्वतः जाहीर कबूल केलंय तरी शिवसेनेवाले आरेवा ह्याच्यातही आनंदा दोन हजार एकोणीसला भाजपनी शिवसेना त्यावेळेस जे निकाल दिला होता ते जर गुन्हा गोविंदांनी आदरणीय साहेबांनी नांदू दिला असता ह्या भांगडी झाल्या असत्या का गळ्याच्या अनुषाव तुम्ही महिला कारणीभूत कोणी दादा मी दा आहे म्हणून मी आपल्याला सांगतो ह्या गलिब राजकारणापासून बाहेर येणं गरजेचं आज देश प्रगती पथावर जातोय आज देश आर्थिक दृष्ट्या पाचव्या क्रमांकावर आलाय पुढचे पाच वर्ष पुन्हा संधी द्यायचं या देशातल्या जनतेने ठरवलंय तुम्हाला सुद्धा ठरवावं लागणार आहे पुढच्या पाच वर्षात हा देश जगात तिसऱ्या क्रमांकावर जाईल ज्यावेळेस देश पुढे जाईल त्यावेळेस जर आपला लोकप्रतिनिधी मोदी साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणानं आपल्या विचाराचा नसेल तर शेतीचं पाणी तर स्वाडा या बिडाला राहायला म्हणून मी आपल्याला सांगतो ही निवडणूक त्या दृष्टीने जबाबदारी आहे दोन नेतृत्वाचा फरक करा मोदी साहेबांच्या बरोबरीला तेहतीस जणात कुणी आहे का आहे का नाही सांगा नाही ना मग कशासाठी मांडायची अजितदादा पवार है। दोन हजार बारा, बारा मध्ये पासष्ट आज चौदा हजार आमच्या महिलांना त्या ठिकाणी पोट भरायची संधी मिळाली आर्थिक उन्नती करायची संधी मिळाली आपलं घर आमची महिला समर्थपणे सांभाळू शकते चौदा हजार असा एखादा तरी प्रकल्प मागच्या पंधरा तीन टन खासदार राहिलेल्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या नेत्या जगप्रसिद्ध संसद रत्न यांनी एकतरी आपल्या कल्पनेतून आपल्या वडिलांचा आशीर्वाद घेऊन इथल्या हजार मावल्यांना तरी रोजगार देण्यासाठी एक प्रकल्प आणला का आणलाय का हा फरक दोन उमेदवाराचा कळत नाही ताई ताई पवार ह्या आपल्या उमेदवार म्हणून मोदी साहेबांसोबत त्या ठिकाणी खंबीरपणानं देशाच्या सर्वभौम सभागृहात उभ्या राहिल्या तर तुमचं पहिलंच विकासाची फार मोठं कनेक्शन आहे आमचा तर तुलाही बॅकलॉग राहायला बिडाचा तुमचं डायरेक्ट आहे त्याच्यातनं तुमचं हे बावीस गावाचं नाही तुमच्याकडून उरलं तर बिडाला पाणी सोडा एवढं पाणी मामा म्हणून आज आपल्याला सांगतोय जबाबदारीपूर्वक देशाच्या जनतेने ज्या निर्णय घेतला की पुरा देशाचं प्रधानमंत्री मोदी साहेबांना करायचं त्यावेळेस आपण एक गोष्ट निश्चितपणाने केली पाहिजे आज इथं अल्वा मला माहिती आहे या परिसरामध्ये अनेकदा स्वर्गीय मुंडेसाहेब घेऊन गेले आज मी बीडची लोकसभा माझी बहीण लडकी आहे पण केल्या ताई तिथं उभ्या मला अभिमान वाटतो माझ्या नेत्याचा दादांचा सांगायला मला माहित नाही माझं चा, आणि घड्याळाच अतिशय चांगलं <laughs> नातं त्यामुळं पुन्हा कुणा मला वेळेच भान डाकून वेळ घालवू नका एवढीच विनंती आहे मला अभिमान परिस्थितीत ऐतिहासिक मतानं पंकजा ताई निवडून आला पाहिजे ही काळजी आहे त्या ठिकाणी दुयची सुद्धा काळजी घेतात तर माझी सुद्धा जिम्मेदारी बनती तिथून मी इथं येऊन तुम्हाला हात जोडून नतमस्तक होऊन सुरेत आजी दादा पवारांसाठी आपण खाच्या समोरचं बटन दाबून ऐतिहासिक विजय करून द्या जगातल्या दिवशी दोनच बातम्या चालल्या पाहिजे की तिसऱ्यांदा मोदी देशाचे प्रधानमंत्री झाले आणि बारामतीच्या खासदार सुने पवार झाल्या ही एवढीच बातमी दिवसभर चालली पाहिजे हीच विनंती करतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र